दामिनी महिपतला म्हणत असते, तुमच्या या लपवाछपवीने तर डोकं फिरलंय माझं. मग त्यावर महिपत दामिनीला म्हणतो, अहो कसली लपवाछपवी, मी काही लपवलेलं नाही. मग दामिनी म्हणते, काही लपवलेलं नाही, सगळं खरं खरं सांगितलंय तुम्ही मला. तुम्हाला काय वाटतंय शिखरे, माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून ही केस मी लढते का? तुम्ही पैसे देताय म्हणून मी लढते का केस? शिखरे अर्जुन सुभेदार आजपर्यंत एकही केस हरलेला नाही. या अर्जुन सुभेदारला हरवायचं आहे म्हणून ही केस घेतली आहे मी. माझ्या नावासाठी घेतली आहे मी ही केस. आणि तुम्ही असंच जर खोटं बोलत राहणार असाल तर मला तुमची केस लढायची नाही. मग त्यावर महिपत दामिनीला म्हणतो, अहो असं नका बोलू, मी हवं तर तुमची माफी मागतो. काय झालंय, गेल्या दोन वर्षापासून माझ्या लेकीला वाचवण्यासाठी ना मला काय काय लय जुगाड करायला लागले आहेत. आता माझ्या नाही लक्षात राहत. म्हणजे आता मी त्या साक्षीच्या फोनचे लोकेशनचे रिपोर्ट बदललेले हे तर मी पाकच विसरून गेलो होतो, मी माफी मागतो. मग त्यावर आता दामिनी म्हणते, साप विसरून गेलो होतो, आता जे विसरलात ना ते सगळं आठवायचं नीट आणि मगच माझ्या ऑफिसमध्ये पाऊल ठेवायचा, गेट आउट. असं म्हणून दामिनी रागाने महिपतच्या समोरून जाते आणि तिच्या खुर्चीवर जाऊन बसते. मग महिपत आता स्वतःशी बोलतो, आता परत या बाईच्या हातापाया पडावंच लागेल, तेवढाच उद्योग उरलाय मला फक्त एकच महिना, महिन्याभरात माझी साक्षी सुटल, मग काय या देशमुख बाईचं थोबाड बघायचं नाही मला. असं म्हणून महिपत तिथून निघून जातो. तर आता इकडे घरातला सीन त्यांनी दाखवलाय. सगळेजण हॉलमध्ये बसलेले आहेत. पूर्णाजी अस्मिताला म्हणते, अस्मिता तुला मळमळत नाही ना ग? मग त्यावर अस्मिता म्हणते, नाही, उलट मस्त भूक लागली आहे मला आणि मूडही छान आहे माझा. तर आता तेवढ्यात तिथे प्रिया येते आणि म्हणते, विमलताई मी किती वेळा सांगितलंय ही भाजी मला आवडत नाही, करत जाऊ नका म्हणून. ही भाजी बघितली की जरी ना तरी तोंडाची चव जाते माझ्या. मग त्यावर सायली म्हणते, प्रिया जेवायला बसायच्या आधीच चिडचिड सुरू केलीस ना तू. जेवताना घरातलं वातावरण हसत खेळत असायला हवं आणि अस्मिताताई असताना आपण याची खास क काळजी घ्यायला हवी, पण तू उलटच वागतेस. मग त्यावर प्रिया म्हणते, ए तुझी लेक्चरबाजी बंद कर हा, लेक्चर ऐकून ऐकून कंटाळा येतो मला. मग त्यावर सायली म्हणते, तुला लेक्चरबाजीच वाटणार ग, म्हणून तर भाज्या पेरायला सांगितल्या तरी तुला शहाणपण आलेलं दिसत नाही. मग प्रिया म्हणते, शहाणपण म्हणजे काय ग? नाही म्हणजे जी माणसं तुझ्या मनासारखी वागतात ती शहाणी. पूर्णाजी ऐकतेस ना, आपण सगळे वेडे आहोत वेडे. मग त्यावर सायली म्हणते, तू येण्याआधी इथे सगळ्यांचा मूड चांगलाच होता, तुला सगळ्यांचा मूड घालवून काय मिळतं ग?
प्रिया. मग त्यावर प्रिया म्हणते, काय म्हणलीस, मी सगळ्यांचा मूड बिघडवलाय मी? हे बघ, तुझी ही नाटकं कोणाला दिसत नाहीत, कळत नाहीत असं समजू नकोस. आई आई प्लीज तू हिला जायला सांग, नाहीतर मी इथून जाईन. ठीक आहे, मी तिथून जाते. अस्मिताला, ए चल ग अस्मिता, नको खाऊस, आपण आत जाऊन पिस्ता पिस्ता मागू. मग आता त्यावर अस्मिता म्हणते, मला नाही खायचा पास्ता, मी घर घरातच जेवणार आहे. मग नंतर पुन्हा आजी प्रियाला म्हणते, विनाकारण कटकट करू नकोस, इथे बस आणि पानात जे वाढलं जाईल ते खा, कळलं का, बस मग खाली. त्यावर प्रिया म्हणते, तू सुद्धा हिचीच बाजू घेणार ग. मग त्यावर पूर्णाजी म्हणतात, मी कोणाचीही बाजू घेत नाही. मग त्यावर प्रिया म्हणते, पण मला गप तर बसवतेच ना, या घरात मला हवं ते खाण्याचं स्वातंत्र्य नाही, हवं ते बोलण्याचं स्वातंत्र्य नाही. प्रिया असं बोलल्यानंतर पूर्ण आजी जेवत असतात ते ताट मागे सरतात आणि जेवत नाहीत. हे पाहून सायलीला खूप राग येतो. मग सायली प्रियाजवळ जाते आणि प्रियाला भाजी वाढते आणि म्हणते, तुझ्यामुळे पूर्ण आजींनी तोंडाशी घेतलेला घास खाली ठेवलाय, आता मी तुला इथलं वातावरण अजून बिघडवण्याची संधीच देणार नाही. चल तू तुझ्या खोलीत जाऊन जेवायचं, चल. मग त्यावर प्रिया म्हणते, काय आहे, तू कोण ठरवणार आहेस ग हे, मी इथेच बसून जेवणार आहे आई, पूर्णाजी आणि अस्मितासोबत. मग त्यावर सायली म्हणते, अजिबात नाही, तू इथे नसशील ना तरच त्या इथे सुखाने बसून जेवू शकतील, चल चल चल. मग त्यावर प्रिया म्हणते, आई आई सांग ना आईला काहीतरी, अस्मिता तू तरी काहीतरी बोल, पूर्णाजी ही अशी का वागते? सायली सायली आता प्रियाला ओढत तिच्या खोलीमध्ये घेऊन जाते आणि प्रियाला म्हणते, आजपासून इथे तुझ्या खोलीतच बसून जेवायचंस, माझ्या माणसांच्या चेहऱ्यावरचं हसू तुझ्यामुळे गेलेलं मी सहन करणार नाही. असं म्हणून सायली तिथून निघून जाते. मग प्रिया स्वतःशी म्हणते, सायली नेहमीच विचित्र वागत असते, पण आता कोणीच तिला अडवले नाही. ती कल्पी किंवा अस्मी त्याही तिला काय बोलल्या नाहीत. तर हा भाग इथे संपला आहे. तर पुढील भाग खूपच रोमांचक अस तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. आता आपण पुढील भागात पाहणार आहोत की प्रतिमा आत्यांच्या खोलीमध्ये नागराज आलेला असतो तोंड वगैरे बांधून. प्रतिमा आत्या मागे बघतात, तेवढ्यात नागराज त्यांच्या तोंडावर अशी दाबून उशी दाबून धरतो. तर इकडे आता पूर्ण आजी प्रियाला म्हणते, ती काठी दे इकडे माझी. मग ती प्रिया काठी देते आणि तेथील वस्तू खाली पाडते. मग त्यावर पूर्ण आजी प्रियाला म्हणतात, हे काय केलंस तन्वी, माझा बॉक्स खाली पाडलास आणि त्याला पाय लावतेस. मग त्यावर प्रतापराव तिथे येतात आणि म्हणतात, पूर्णाजी हा तुला बाबांनी दिलेला बॉक्स फुटला कसा? मग त्यावर पूर्णाजी म्हणतात, तन्वीने पाडला आणि वरून त्याला पाय लावते. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली अपडेट असेच तुम्हाला नवनवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ठरलं तर मग ही मालिका कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा आणि ठरलं तर मालिकेला असेच भरभरून प्रेम देत राहा. आणि ठरलं तर मग या मालिकेतला कोणता एपिसोड जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचला आहे आणि कोणता एपिसोड तुम्हाला जास्तीत जास्त आवडला आहे त्या व्हिडिओला रेड हर्ट अशी कमेंट करा. धन्यवाद.